रविवारच्या दिवशी सर्वांना सुट्टी असते आणि या सुट्टीच्या दिवशी आठवडाभरामध्ये आपली जी कामानिमित्त धावपळ झालेली असते ती सर्व विसरून रविवारच्या दिवशी काहीतरी झणझणीत त्याचबरोबर स्पेशल आपण काहीतरी बेत करतो. आणि तुम्हाला जर नॉनव्हेज आवडत असेल तर रविवारच्या दिवशी मात्र नॉनव्हेजचाच बेत असतो. त्याचबरोबर जर तुम्ही बनवलेलं नॉनव्हेज अशा पद्धतीचं चमचमीत आणि झणझणीत असेल तर नॉनव्हेज खाण्याची मजा काहीतरी वेगळीच असते. आज आपण अगदी 1 किलो प्रमाणामध्ये 5 ते 6 लोकांना पुरेल या प्रमाणामध्ये झणझणीत मटण रस्सा आणि त्याचबरोबर सुकं मटण देखील तयार करणार. आजची ही रेसिपी खूप स्पेशल अशी असणार आहे, कारण अगदी वेगळ्या पद्धतीने जरी बनवलेली असली तरीही तेवढीच चमचमीत आणि तेवढीच स्वादिष्ट देखील आपण बनवलेली आहे. खूप साऱ्या अशा काही टिप्स मी तुम्हाला आज या रेसिपीमध्ये सांगणार आहे ज्या तुम्हाला नव्यानेच माहीत होणार आहे. त्यामुळे रेसिपी खूप साऱ्या टिप्स आहेत तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण मटण सुक्क आणि त्याचबरोबर मटण रस्सा देखील बनवणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला आपण 1 किलो मटण घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये अद्रक लसूण पेस्ट, धना पावडर, हळद टाकलेली आहे. या ठिकाणी आता सुरुवातीलाच आपण जास्त तेल वापरणार नाही, अगदी 2 चमचे तेल टाकलेलं आहे. सर्व जिन्नस तेलामध्ये छान अशा तळून घेतलेले आहे. त्यानंतर 1 किलो मटण छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, ते आपण यामध्ये टाकलेलं आहे. आता तेलामध्ये छान असं मटण आपल्याला अगदी 1 ते 2 मिनटं व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. सर्व मसाला या मटणला छान असा लावून घ्यायचा आहे. या ठिकाणी गॅसचा फ्लेम हा पूर्णपणे मध्यम आचेवर आपण हे मटण व्यवस्थित असं परतवून घेणार आहोत. मध्यम ते मोठ्या आचेवर आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या गॅसवर मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. साधारणतः 4 ते 5 ग्लास एवढं पाणी मी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. त्यातील 4 ग्लास पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे. अगदी लहान साईजचे 2 चमचे मीठ टाकलेलं आहे. मीठ यामध्ये व्यवस्थित असं मिक्स केलं. त्यानंतर झाकण ठेवून आपण मटण छान असं शिजवून घेणार आहोत. त्यासाठीचा मसाला काढण्यासाठी आपण या ठिकाणी 1 वाटी स्लाइस केलेलं खोबरं केलेलं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये थोडीशी ग्रेव्ही जास्त धरायची असेल तर या ठिकाणी 1 वाटी खोबऱ्याऐवजी तुम्ही 1.5 वाटी खोबरं घ्या. त्याचबरोबर तुम्ही जर कुकरमध्ये शिजवणार असाल तर 4 ते 5 शिट्ट्या करून शिजवून घ्या. मी पातेल्यामध्ये शिजवत आहे, साधारणतः अर्धा ते पाऊण तासामध्ये शिजवून तयार होतं. आता या ठिकाणी 2 स्लाइस केलेले कांदे घेतलेले आहे, ते कांदे देखील छान असे आपण तेलामध्ये परतवून घेणार आहोत. आता या ठिकाणी मटण शिजत आहे तोपर्यंत आपण हा ग्रेव्हीचा मसाला देखील सर्व काढून घेणार आहोत. त्यासोबतच मी चपाती देखील बनवून घेणार आहे, त्यामुळे मी पातेल्यामध्ये शिजवण्यासाठी ठेवलेलं आहे. तुम्हाला जर खूप घाई असेल तर तुम्ही कुकरमध्ये पटकन अगदी 4 ते 5 शिट्ट्या करून हे मटण शिजवून घेऊ शकता. आता या ठिकाणी आपण त्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि कांदा छान असा लालसर रंगावर आपल्याला भाजून घ्यायचा आहे.
या ठिकाणी मोठ्या आचेवर कांदा व्यवस्थित असा 6 ते 7 मिनिटांमध्ये भाजून तयार झालेला आहे. हा कांदा देखील आपण एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे. या ठिकाणी 1 वाटी धने घेतलेले आहे. थोडंसं तेल टाकून आपल्याला सर्व मसाला भाजून घ्यायचा आहे. जास्तही तेलाचा वापर करू नका. हे पहा, अगदी मध्यम आचेवर आपल्याला हे भाजायचं आहे. 1 वाटी लसूण घेतलेला आहे. गावरान लसूण आहे त्यामुळे पाकळ्यांचा लसूण घेतलेला आहे. 1 वाटी फुटाणा घेतलेला आहे. या ठिकाणी आपण तीनही हे समप्रमाणात घेतलेले आहे. तर अर्धी वाटी या ठिकाणी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता या ठिकाणी तुम्हाला किती तिखट करायचं आहे त्या अंदाजानुसार तुम्ही हे प्रमाण कमी जास्त करू शकता, कारण पुढे आपण मटण मसाला देखील वापरणार आहे, त्यामुळे या ठिकाणी हिरव्या मिरच्या मी थोड्याशा कमी क्वांटिटीमध्ये वापरल्या. मध्यम आचेवर अगदी 5 मिनिटं छान असं आपण हे भाजून घेतलेलं आहे. थोडंसं तेल टाकून हे सर्व मसाला भाजून घेतलेला होता. आता सर्व मसाला थंड झालेला आहे. आता यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण अद्रक टाकणार आहोत आणि कमीत कमी पाण्याचा वापर करून घट्टसर आणि जेवढा बारीक मसाला वाटून घेता येईल तेवढा वाटून घेतलेला आहे. मटण देखील छान असं शिजलेलं आहे. मटण शिजेपर्यंत माझी चपाती लाटून झालेली आहे. त्याचबरोबर ग्रेव्हीचा मसाला देखील काढून झालेला आहे. मटण छान असं शिजलेलं आहे. आता आपण हे मटणमधील जे पीस आहेत ते एका बाजूला करणार आहोत आणि रशी एका बाजूला करणार आहोत. जे मिठाचं पाणी आहे ते आपल्याला सेपरेट ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला सुकं मटण करण्यासाठी आणि ग्रेव्हीचं मटण करण्यासाठी दोन्हींसाठी त्याचा उपयोग होणार आहे. सुरुवातीला आपण सुकं मटण करत आहोत, त्यासाठी आपण कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपण 1.5 चमचा धना पावडर टाकलेली आहे, 1 चमचा हळद टाकलेली आहे. त्यानंतर अगदी 1 ते 1.5 चमचा या ठिकाणी सुहाना मटण मसाला या ठिकाणी मी यूज केलेला आहे. तुमचा जर घरगुती मसाला असेल तो देखील तुम्ही यूज करू शकता. आता यामध्ये आपण जो ग्रेव्हीचा मसाला काढून घेतलेला आहे, आता या ठिकाणी तुम्हाला जर सुकं कमी अधिक किती प्रमाणामध्ये करायचं त्यानुसार तुम्ही हा मसाला वापरायचा आहे. त्यानंतर मध्यम ते मोठ्या आचेवर छान असा आपण हा मसाला परतवून घेणार आहोत. यामध्ये अगदी थोडंसं आपण जे मटण शिजवून घेतलेलं पाणी आहे, मिठाचं पाणी आहे, ते मी यामध्ये ॲड केलेलं आहे आणि ते पाणी टाकून हा मसाला छान असा मध्यम ते मोठ्या आचेवर व्यवस्थित असा परतवून घेणार आहे. मसाला परतवून होत आलेला आहे. आता यावर आपण झाकण ठेवणार आहोत आणि छान असा अगदी 5 मिनिटांसाठी मसाला शिजवून घेतलेला आहे. त्यामधील तेल सर्व वरती आलेलं आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये जे मटण शिजवून घेतलेले पीस होते ते यामध्ये टाकणार. आता या ठिकाणी तुम्हाला ग्रेव्हीमध्ये जर पीस टाकायचे नसतील तर तुम्ही सगळे यामध्ये ॲड करू शकता, परंतु ग्रेव्हीमध्ये मी काही पीस यूज करणार आहे, त्यासाठी थोडेसे शिल्लक ठेवणार आहे.
हे पहा, एवढे मी शिल्लक ठेवलेले आहे. आता यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करायचं. या स्टेजला आपल्याला गॅसचा फ्लेम हा पूर्णपणे कमी करायचा आहे आणि कमी आचेवर आपल्याला हे मटण यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मटण व्यवस्थित आपलं मिक्स करून होत आलेलं आहे. यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला आता किती करायचं आहे त्या अंदाजानुसार तुम्हाला यामध्ये मिठाचं प्रमाण देखील कमी अधिक करायचं आहे. आता या ठिकाणी मी सुकं थोडंसं कमी आणि रशीचं थोडं जास्त करणार आहे, त्यामुळे मी या ठिकाणी पाऊण चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. कारण आपण जी मिठाची रशी होती मटण शिजवून घेतलेली ती देखील यामध्ये थोडीशी ॲड केलेली आहे, कारण दुसरं पाणी न वापरता आपण ती रशी ॲड केलेली होती, त्यामुळे या ठिकाणी मिठाचं प्रमाण मी थोडंसं कमी यूज केलेलं आहे. आता या ठिकाणी आपलं सर्व व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. आता या ठिकाणी आपण हे तेल सुटेपर्यंत छान असं हे शिजवून घेऊ. सुकं मटण शिजत आहे तोपर्यंत आपण जे रशीचं मटण आहे ते मटण रस्सा तयार करून घेणार आहोत. आता या ठिकाणी ज्या पातेल्यामध्ये मी हे मटण शिजवून घेतलेलं होतं त्याच पातेल्यामध्ये मटण रस्सा तयार करत आहे. त्यामध्ये आपण सुरुवातीला पातेल्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी 1 ते 1.5 चमचा या ठिकाणी मटण मसाला टाकलेला आहे. अर्धा ते पाऊण चमचा एवढी हळद टाकलेली आहे. 1 ते 1.5 चमचा धना पावडर टाकलेली आहे. त्यानंतर आपण जे ग्रेव्हीचं वाटण करून घेतलेलं होतं ते सर्व वाटण यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे वाटण जे आहे ते या मसाल्यामध्ये छान असं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आता या स्टेजला आपण गॅसचा फ्लेम हा मोठा केलेला आहे आणि मोठ्या आचेवर अगदी 4 ते 5 मिनटं हे वाटण व्यवस्थित असं परतवून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये जे शिजवून घेतलेलं आपण मटण होतं ते मटण आणि त्याची जी मिठाची रशी होती ती देखील यामध्ये ॲड केली. त्यासोबतच मी छान असं 1 ते 1.5 ग्लास पाणी उकळून घेतलेलं होतं, त्या गरम पाण्याचा वापर आपण यामध्ये करणार आहोत. या ठिकाणी पाणी गरमच करून टाका. या ठिकाणी साधारणतः 1 ते 1.5 ग्लास पाणी मी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं, ते यामध्ये ॲड केलेलं आहे. छान अशी घट्टसर आपली ही भाजी तयार झालेली आहे. आता आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. आता या ठिकाणी थोडंसं साधं पाणी आपण देखील यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी यामध्ये यूज केलेलं होतं. मिठाची रशी थोडी कमी प्रमाणात वापरलेली होती. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. साधारणतः पाऊण चमचा एवढं मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि लो ते मीडियम फ्लेमवर छान असं आपल्याला हे मटण देखील शिजवून घ्यायचं आहे. मटण शिजत आहे तोपर्यंत आपलं सुकं मटण देखील छान असं शिजवून तयार झालेलं आहे. त्यामधील जे तेल आहे ते सर्व वरती आलेलं आहे. या ठिकाणी आपलं सुकं मटण शिजवून तयार झालेलं आहे, ते आपण डिशमध्ये सर्व करत आहोत. हे पहा, तुम्ही पाहू शकाल छान असं तर्रीदार हे आपलं सुकं मटण तयार झालेलं आहे. वास देखील खूप छान असा येत आहे.
हे पहा, अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. आपण ते डिशमध्ये सर्व केलेलं आहे. तोपर्यंत आपलं जे रशीचा मटण रस्सा होता तो देखील छान असा शिजवून तयार झालेला आहे. आता हे देखील आपण या स्टेजला आपण या ठिकाणी गॅस बंद केलेला आहे आणि आपण यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहोत. त्यानंतर झाकण ठेवून असंच 2 ते 3 मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत. तुम्ही पाहू शकाल या मटण रश्श्याला खूप छान अशी तरी आलेली आहे. अगदी परफेक्ट असं आपलं हे मटण तयार झालेलं आहे. अगदी छान अशी रेसिपी आहे. तुम्ही अशा पद्धतीचा मटण रस्सा आणि सुकं मटण एकदा नक्कीच करून पहा. तुमची रेसिपी देखील अशाच पद्धतीची तयार झाली तर यूट्यूबवर कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा. या रेसिपीच्या खाली जे कविताज किचन हे चॅनलचं नाव आहे त्यासमोर जे सबस्क्राईब बटन आहे त्यावर क्लिक करून बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा आणि आठवड्यातील 5ही दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार दुपारी 12 वाजता येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपीज पाहायला विसरू नका. छान असं आपण हे झणझणीत मटण रस्सा आणि सुकं मटण एका ताटामध्ये सर्व करत आहोत. त्यासोबत मी चपाती केलेली आहे, तुम्ही हवं तर भाकरी देखील करू शकता आणि आपण सलाड ठेवणार आहोत. अगदी छान अशी रेसिपी आहे. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. याशिवाय तुम्हाला नॉनव्हेजच्या आणखीन कोणकोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुमच्याकडे रविवार स्पेशल कोणता बेत होता हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुम्ही कोणत्या भागातून माझी रेसिपी पाहत आहात हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.